जरांगे पाटलांच्या उपोषणाचा पहिला दिवस या ठिकाणी आज सुरू आहे. पाटलांचं उपोषण सुरू आहे. रात्रीपासून लोक येत आहेत आणि सांगत आहेत की पाटील उपोषण करू नका, तरीही या ठिकाणी संख्या वाढत चालली आहे. काय म्हणणं आहे?
काय झालं, शासनानं आम्हाला तेरा महिने झालं आश्वासन आश्वासन देऊन गॅजेट लागू करू, जी आर काढूत, आरक्षण देऊत, हे दिलं ते दिलं म्हणून भुलतापा देत राहिले. म्हणून पाटील सहाव्यांदा बसले तर उपोषणाला. शासनानं या दोन दिवसात जर काही निर्णय नाही घेतला तर अख्खा महाराष्ट्र इकडं अंतरवलीकडे येत आहे, तो लोंढा वाढत जाईल आणि शासनाला सुद्धा परेशानी येईल. आणि प्रत्येकाची इच्छा आहे आता की पाटील इकडे उपोषण असेल तर आम्ही प्रत्येक गावात उपोषणाला बसूत, शासनावर ताण पडेल. शासनानं ताबडतोब नाही विचार केला तर शासनाला तर ब भलती भुई कमी होईल. शासनाला वाटायला मराठी हे कमजोर होतं, पण मराठी शांतता तेवढे तळ वादळापेक्षा शांतता भयानक असती, हे लक्षात ठेवा शासनानं. कारण दादाला जर केसाला जर काही झालं तर याचे प- परिणाम भयानक त्यांना भोगावे लागतील, याचा विचार त्यांनी करावा.
आज गणपती विसर्जन आहे, सगळ्यांच्या घरी कार्यक्रम आहे, एक सण आहे मोठा मराठ्यांचा असो किंवा पूर्ण हिंदू धर्माचा असो, तर या ठिकाणी आज आपले घरचे कार्यक्रम सोडून मराठी सर्व आज आंतरवाली सराटीमध्ये.
आंतरवाली सराटीमध्ये आमचं हे पंढरपूर आहे, दैवत आहे. दैवतासाठी बघा ऐंशी वर्षाचा आजोबा सुद्धा इथं आलेले आहेत, खेड्यापाड्यातून सगळे आले आहेत, आमच्या हिंगोली जिल्ह्यातून सुद्धा लोक आले आहेत, नांदेड जिल्ह्यातून आले, संभावरचे सहित हे लोक आले आहेत. कारण यांना घरचा गणपती असो, देव देवाला मानणारा वर्ग असून सुद्धा आमच्या देवाला बघण्यासाठी इथं लोक आलेत. आणि दादाला सांगितलं उपोषण करू नका, करू नका दादा, करू नका, पण दादा काय ऐकत नाही. दादा म्हणतात जोपर्यंत माझ्या मराठा बांधवांना न्याय मिळत नाही तोपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही. माझ्या जीवाचं काही कमी जास्त झालं तरी चालेल, पण माझ्या समाजाला न्याय मिळावा हीच दादाची अपेक्षा आहे.
श्यामभाऊ, आज पाटलांची तब्येत एवढी खराब आहे, डॉक्टरांनी सुद्धा सांगितलं की तुम्ही उपोषण करू नका, तरीही पाटील या ठिकाणी उपोषणाला बसलेलेच आहेत. काय म्हणणार?
मी महाराष्ट्रातील तमाम मराठा समाजाला मानाचा जय शिवराय करतो. अतिशय वेदना आमच्या मनाला व्हायला लागल्यात. पाटील उपोषणाला बसलेत, परंतु त्याचा त्रास पाटलासोबतच पाच कोटी या मराठ्यांना किती व्हायला हे सांगता येणार नाही. आज खऱ्या अर्थानं मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन चालू आहे. या मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या दोन हजार तेवीसची जर तुम्हाला आठवण करून द्यायची म्हटली तर नांदेड जिल्ह्यामध्ये नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री जे ध्वजारोहणासाठी नांदेडमध्ये आले होते त्यांना सळो की पळो करून आम्ही एक वेगळं आंदोलन त्या ठिकाणी केलं होतं. खऱ्या अर्थानं मराठवाडा हा निजामाच्या जोखडीतून जरी मुक्त झाला असेल तरी याच मराठवाड्यातला आणि संबंध महाराष्ट्रातला मराठा समाज आजही ती गुलामगिरी सहन करतो की काय, असा प्रश्न मराठ्यांच्या मनामध्ये आज आहे. आणि एवढ्या मोठ्या दिनाचं औचित्य साधून रात्री बारा वाजता मनोजदादा जरांगे हे उपोषणासाठी बसलेत. आजचं हे त्यांचं सहावं उपोषण आहे. पाच कोटी मराठ्यांना ज्या यातना होत आहेत, जे पाच कोटी मराठ्यांचे लेकरं आज शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये ज्या यातना सहन करतायत, त्या सगळ्यांच्या यातना घेऊन हा मराठा योद्धा, संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील आपल्या स्वतःचा जीव पणाला लावून या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेत. म्हणून आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये आज मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनाच्या निमित्तानं येणाऱ्या पालकमंत्र्याला सुद्धा काळे झेंडे लागून त्याचा निषेध करणार होतो. परंतु रात्री बारा वाजता जरांगे पाटील उपोषणाला बसणार आहेत ही गोष्ट आम्हाला त्या ठिकाणी कळाली आणि नांदेड जिल्ह्यातले सर्व कार्यक्रम सोडून आम्ही या ठिकाणी कूच केलो. आंतरवाली सराटीमध्ये रात्री बारापासून मराठ्यांचा प्रचंड जनसमुदाय या ठिकाणी बघायला मिळत आहे. ज्या मराठा योद्ध्यांनी पाच कोटी मराठ्यांसाठी आपला जीव पणाला लावला आहे, त्याच मराठा योद्ध्याचं मनोबल वाढवण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. उपोषणाला बसू नये म्हणून मागच्या आठवडाभरापासून आम्ही जी विनंती केली, आमच्या माता भगिनींनी विनंती केली, गावकऱ्यांनी विनंती केली आणि अखंड महाराष्ट्रातल्या मराठा समाजाने विनंती केली. पण जरांगे पाटलांचं एक तत्व आहे, जोपर्यंत पाच कोटी मराठ्यांचा समावेश ओबीसीमध्ये किंवा ओबीसी आरक्षण प्रवर्गामध्ये समावेश होणार नाही तोपर्यंत माझा जीव गेला तरी बेहतरपणे मागं हटणार नाही. या शब्दावर आणि या तत्वावर टिकणारा मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी हे परत एकदा सिद्ध करून दाखवलं आणि स्वतःच्या किडनीवर स्वेलिंग असताना सुद्धा, तब्येतीची वाताहत झालेली असताना सुद्धा, शरीराची चाळणी झाली असताना सुद्धा सहाव्यांदा हा योद्धा पुन्हा एकदा मरणाच्या दाढेवर सैर होतोय आणि पाच कोटी मराठ्यांच्या लेकराचं भवितव्य आपल्या उपोषणात पाहतोय. मला खेद वाटतोय या शासनाचा. जर एखाद्या माणसाचा छेड करावा तर किती करावा, एखाद्या माणसाचा त्रास करावा तर किती करावा, एखाद्या माणसाचा दुष्ट चितावं तर किती चितावं. अरे लाज वाटली पाहिजे या सरकारला. एक मराठा योद्धा सहाव्यांदा आमरण उपोषणावर बसतोय आणि तरी तुम्ही दखल घेत नाही. मायबाप सरकार, आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या दिवशी एक साधा मराठा सेवक म्हणून तुम्हाला विनंती करतो, सहाव्यांदा उपोषणास बसणाऱ्या या मनोज जरांगे पाटलाची मागण्या तात्काळ मान्य करा. अदरवाईज येणारं सातवं उपोषण होणार नाही, त्याला परिणामाला तुम्हाला सामोरे जावं लागेल. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.